व्हिडिओ बघायचे तर खाली कमेंट असतात, पुष्पा सारखी सारखी माहेरी का जाते आणि बरोबर काम असलं की तेव्हाच जात पळ काढते, अशी कमेंट आहे. हू नाही काय तसा हू काय, तर तो प्रश्न कॅन्सल केला आधीच. आता सेकंड ये बोल पटकन.
सगळे प्रश्न होय आणू गो सकाळी
सेकंड प्रश्न पण नको, मूड गेलो.
मोड गेलो. मालवण हॉटेल फिक्स झालेला, तू आल्यावर जायचंय.
काय आता येत नव्हतीस तू इथे, आता जो कालवण हॉटेल
काल ते सकाळी आमचं ठरलेलं होतं तिकडे. काय ह्या काय तुका
आता तुका मस्क्याचा एक पाकिट लागला, ते तिकडे येशील कालवण हॉटेलला.
कालवण हॉटेलचं ते आमचं फिक्स झालेलं आहे, तिथे जेवायला आहे.
आता
आता आम्ही दोघ जण जाऊन जेवणार. अशा प्रकारे बायकोचा राग शांत आलेला आहे.
अजिबात नाही, तू समजू नको अजिबात.
टाइम ना एकदम, क्या बात आहे, आधी पाणी लाव म्हणतात ते.
काय मग पाणी लावा जावा आधी काय
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळचे वाजता आहेत 8 आणि आता चाललो आहे, तुम्हाला कळलं असेल पूनमकडे चाललो आहे. आणि आज मी मुंबईला पण जाणार आहे आणि आज बाबल्याचा बर्थडे पण आहे, त्यासाठी आज थोडं प्लॅन माझं एक्सटेंड झालो, नाहीतर मी कालच गेले असते मुंबईत. तर बड्डेचो तसं काय प्लॅन नाही आहे, पण आता आचऱ्याक जाऊन केक आणूचा आणि केक कापूचो प्लॅनिंग आहे. बाकी तसं काय प्लॅन नाही, कारण की दुपारी 2 वाजता माका निघायचा लागणार आहे मुंबईत. पुष्पा सकाळी सकाळी पुष्पा काम करता, बघितल्यावर गायब. अरे खय पळतं खय,
पळत होते.
मग बघितल्याबरोबर बघायचं आणि पटकन छू. आज काय आहे मग पार्टी बिर्टी?
बर्थडे आहे ना खरा
मग बाबलो बाबलो पुष्पाकडनं घे काय ती पार्टी, म्हणून मी हा इलय सकाळ.
माझा ना बर्थडे कोणाचो त्याच्याकडनं
माका तो बोललो बड्डेची पार्टी पुष्पा देणार, मी आपलं इलय सकाळीच, नाही तर मी येत नाही माहिती आहे ना, सध्या कामं असतात माका.
बिझी तू.
ते आता हे दिसलेले पंकज भाऊजी दिसलेले, काय कसं काय बरं आहे ना.
ते काय म्हणाले असं गेलं नशीब.
<laughs> नशीब नशीब कशा. मांजूर काय करता
मांजू शकता
एकटा?
अंग शकता बोला
मग येणारच की नाही पार्टीला?
खडे कसली आ
कसली पार्टी असणार आज?
बड्डेची
हा मग एवढी अक्कल हा ना
ती ना, म्हणजे असं असा मेनू काय.
म्हणजे मेनूवर तू ठरवणार यावचा की नाही. अरे वा अरे वा, खतरनाक.
मेनू पिटी भात.
तसंच का टी भात
बाबल्याक फोन तरी केलं बड्डेचो? ते दिवशी पुणग्याक विश नाही केलं सगळे वाजरावान, आज बाबल्याक फोन नाही केलं.
नाही केलंय. करतय मी फोन पण नाही रिचार्ज मारलाय नाही नाही केलंय.
अरे काय, छे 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 छे. हां काय रे, पुष्पासारख्याच आहे या
कोण मांजूर आळशी नाही, चांगला म्हणजे
आळशी मांजूर. मग तू आळश. हां
मी आळशी काय सांग.
तू पण शेक घेतं की काय? पुष्पा लवकरच गुड न्यूज दे असं कमेंट आहे. मग सांग, असं काय टाइमपास करतं, माझा वेळ घालवतो फुकट की. एक तर तुम्ही कमेंटचा रिप्लाय देत नाही कोणच, त्याच्या हवी तरी सांगा ना त्यांका.
हो.
हो म्हणजे हा गुड न्यूज हा असं हो.
<laughs>
हां हो म्हणजे काय गुड न्यूज हा?
चल तू माका जाऊन दे.
अरे पण हो म्हणजे काय, कशा हो केलं गुड न्यूज हा असा?
<laughs>
मग
ह्यो प्रश्न विचारी जाऊ नको.
मग दुसरा प्रश्न विचारू.
नको, मी काय नको विचारू, मी जातोय माझ्या कामाचं.
काय काम आहे तुका?
तांदूळ घालतोय.
काम करतो तू आधी?
ना.
मग तात विचारलं.
नाही काम नाही बघा काय प्रश्न विचार.
हां दुसरा प्रश्न.
अरे होय नको सकाळीच.
आता तो प्रश्न झालो, आता दुसरो. पुष्पा ती सारखी माहेरीच जात असते आणि बरोबर काम असलं पूनमला की तेव्हाच माहेरी जाते, असं का?
तुझो प्रश्न आहे.
ह्यो जर प्रश्न असात आणि एक पण नाही, एकच कमेंट नाही अशी, बरेच कमेंट आहेत, तर तू काय करणार तर माका सांग, दाखवणार मी काय करणार तर माका सांग.
दाखव
म्हणून त्याच्याच्या आधी उत्तर दे, मग दाखवतोय. अशी स्पष्ट कमेंट आहे.
दाखव.
पुष्पासारखी व्हिडिओ बघायचे तर खाली कमेंट असतात, पुष्पासारखी सारखी माहेरी का जाते आणि बरोबर काम असलं की तेव्हाच जात पळ काढते, अशी कमेंट आहे. हू नाही काय तसा हू काय, तर तो प्रश्न कॅन्सल केला आधीच, आता सेकंड ये बोल पटकन.
सगळे प्रश्न होय आणि नको सकाळी
सेकंड प्रश्न पण नको.
मोड गेलो.
मूड गेलो, मूड कसं काय गेलो? पटापट बोल गो बाय, किती वेळ झालं.
काय
हे सेकंड दुसरा प्रश्न आहे हो.
काय पत्रकारांसारखे प्रश्न विचारतात तेवढे तर.
पत्रकार म्हणजे येतच कमेंट विचार, बरोबर ना? मग पुणग्याक पण पुणग्याक माहीत ता कमेंट वाचता, हे कमेंट हत माझ्या मनाचं काय सांगणार मी. बोल पटकन. पुष्पा सारखी सारखी माहेरी का पळते?
हे प्रश्न नाही.
पुणग्या कमेंट हा की नाही, हो की नाही?
हो आई शपथ आहे, दत्त शपथ मी वाचलंय.
हां झालं, हां मग झालं. उगाच माझ्या मनाचं मी सांगणारच नाही. आता बोल.
नाही बोलणारच नाही.
अरे आता बोललोय ना कमेंट हा म्हणून उत्तर द्या पटापट.
मी तांदूळ घालतोय तुला तुझी उत्तर थोडी.
आज काय बड्डेचा काय प्लॅन केलायस?
ए तो मोबाईल आणले ते कधी फोन करतो.
बड्डेवाल्या फोन नाही केला अजून. प्लॅन काय केलं?
प्लॅन कुठे काय केलाय?
मग कर काहीतरी. मी आता निघणार 2 वाजता कल्टी.
माझी मैत्रीण पार्टी देणार तुका रवाक काय झाला?
खयची मैत्रीण देता पार्टी?
कातोंची सौग्यानं दुसरी तिचा वाढदिवस कल झालो.
मग मग तू सांगणार कधी मागा?
पार्टी रविवारी आहे आमची.
छे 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 छे, हे तुमची नंतरची प्लॅनिंग आहे.
कल ठरलाय.
हा मग तिला सांग विनू नंतर पुढच्या संडेला येतोय तेव्हा करूया.
संडेला येतोय. तू सगळं असं करायला जाणार संडेला?
हां पुढच्या कसं असं
नाही तर का ते शिगमा.
तर मी असं कसं करणार आहे?
भाऊजींचा पण आहे 31 तारीखला.
हां तेव्हा होय मी होयच गावाकच आहे.
31 मार्च का
मग गावाकच आहे मी तेव्हा.
वाढदिवसच वाढदिवसच सगळ्यांचं एकत्र करा.
मोठी पार्टी करूया. फिरक घेऊन चल आमका काहीतरी.
हुशारच आहेस तू. मोठी माणसं.
हे चहा बी.
हां काय चाय नको गो आज, आज नको आज चाय.
पाणी पाणी
आज चाय घेऊन इलय.
चहा घी ते दी ते का चहा?
नाही नाही एवढा गोड गोड कोण खाय.
काहीतरी बुडवायला मिळेल तुला.
मग बुडवून इलय मी.
सौग्यान झाले ना उद्या बाल्याचं उद्या या ना अॅनिव्हर्सरी.
हां काय आहे उद्या? हां तो म्हणजे 2 पार्टी आहेत त्याचे.
दोन पार्टी.
मी इल्याशिवाय एक पण पार्टी होऊ नको नको. तुम्ही सुमडीत गेलास.
तुका कळतला सुमडीत गेला आणि कोंबडीत गेला तरी.
हां म्हणूनच.
बातमीपत्र आहे तुझ्याकडे. दी मग त्याच्याकडे. त्याचो फोन काय बंदा भंगार झालो की. शाबास हुशार असतो पण.
आवाज कर आवाज कर.
हॅलो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक पूनम पुष्पा हे भाऊजी नंदन यांच्याकडून शुभेच्छा तुला. मग काय मग आता पार्टी बिर्टीचं काय ते उद्याच्या आणि आज पूजा करतो आजच्या आणि उद्याच्या पार्टीचा काय म्हणतो? हूरवर नेणार असं वाटतं. हा चालत कर पुन्हा. कॅमेरा चालू आहे म्हणता.
<laughs>
घेतो हुशार. कॅमेरा चालू आहे म्हणतोय.
पार्टीचं काय बोललोच नाही पण तो.
नाही तो देणारच नाही. मी सांगते ना तो देणारच नाही. तो कंजूस आहे. तो आता कसं करतो तो बघ.
म्हणजे तुमच्याकडनं फक्त पार्टी घेणार.
हे तुला घे भेट झाला.
हा तू येणारच ना केक कापूक
किती वाजता
दुपारी?
फोन कर मला मी येते.
चलो बाय बाय.
Bye bye.
हे बाय बाय पुष्पा.
तर मित्रांनो आता टाइमपास करून झालो पुणग्याकडनं, आता जाऊया घराकडे आणि तकडनं मग आचऱ्यात केक आणू. Happy birthday.
Thank you.
पुढचा काय?
पुढचा काय म्हणजे का आणलंस?
पुढचा फोन केलेला होता तुला.
कोणी प्लॅनिंग तुमच्यावर, तुम्ही आता काय कराल ते.
काय
तुम्ही आलात ना तिकडनं, फोन केला मी कॅमेरा पुण्याला इकडे फोन आला तेव्हाच मी ओळखलं काहीतरी गडबड झाली यांची.
मग काय पुढचं काय? म्हणजे मी आता देताना पार्टी की मी परत गावा गेल्यावर?
ना आज रवायचं तो उद्या सकाळी जायचं. अरे काय एक एक कॅन्सल केला तर काय होत नाही.
एवढं टाईम, एवढं एक दिवस एक्सटेंड केलं एवढ्यासाठी, नाही तर कलच गेलं असतं.
अरे पण एक
म्हणजे मी आता नंतर येणार तेव्हा पार्टी आहे की कसं काय आता देणार?
पार्टी
आणि दोन दोन पार्टी द्यायची लागणार आहे उद्या तुमच्या लग्नाचा वाढदिवस म्हटल्यावर. हां, एक पार्टीवर काम होणारातलं नाही. चौघ्याचा मगाशीच फोन येऊन गेलो. हॅपी हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
हे का आणलं?
कधी हा?
आजा
नाही माहिती. खरोखर खरोखर हा. मग काय करूया रात्री, काय करूया
होय रात्री नाही तो.
रात्री मी नाही ना,
मग आता? तू काय कर हाणत?
मी ओ बर्थडे तेचो, <laughs> बर्थडे
तू आणून द्यायचा.
बरोबर
तेचो.
तो गाव आलो हा.
आहे. काय बरोबर आहे.
अरे ह्याच्यातच म्हणजे मग गाववाले पार्टी नाही करीत.
तू गाव आलो हा तो. हो मग तो नाही, मुंबई गाववाल्यांची पार्टी मुंबईवाल्यांनी द्यायची आहे.
गाववाल्यांची पार्टी काय जंगी असता, गाववाल्यांची पार्टी जंगी असता.
नाही नाही.
हा हयच कर. आम्ही काय तुका सांगलो, तेका सांगलो ना घेऊन जाऊचं नाही खंय.
हां, पण मग त्याच्या अॅनिव्हर्सरीची परत परत तो ती पण मीच देऊ, ती उद्या.
ती कशी ती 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 ते बघ, ती
हा
ते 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 ते
काय ते काय ते बघ ती.
म्हणजे तुका 3 पार्टी मिळणार.
सरळ ते तर तो बघितला तर त्यांनी दोघांनी द्यायची आहे.
हा मग ताच बोलतोय.
तू जा लवकर, नाही तर तो हैराण हो.
तर मित्रांनो आता दुपारचे 2:30 वाजतात आणि माझी जाण्याची सगळी गडबड चालू आहे आणि केक कापायचा राहिलेला होता, कारण की एडिट करायचा होता व्हिडिओ, अपलोड करायचा होता. तर आता अपलोड करण्यासाठी बापूला खाली पाठवलं आहे, जेणेकरून आम्ही इथे पटकन केक कटिंगची तयारी करू. त्याला अजून काय अंदाज नाही आहे, केक वगैरे आणला याचा. ओमो पण हा, बबलू पण हा. बबलू काय झोपलो येता ना? हां, ओमो, बबलू, पुष्पा आणि पुणग्या पण इलेला. तर आता पटापट केक करू, कटिंग करून मुंबईची वाट धरूया. चला चल चल चल, ठेव ठेव तकडे पटकन.
खडे ठेवू म्हणे आमच्या सांग नाही तर हयतेर ठेवलंय की नाही.
काय तोंड बघतं, तकडे ठेव नीट नीट.
केक सोयन घ्या ती.
हां पुढे पुढे त्या येल्लोच्या पुढे.
हय ठेवू ह्या येताला.
हां हां बस. बाबलू येता.
हे माईच्यान फुकट पाठवलं ना का खाली.
अपलोड होतोच हा व्हिडिओ. दाखव कितीचं झालं.
पैसो रवलो
तुका कसा कळला?
माका कळता बरोबर.
उन्हात ठेवलंय त्या का तापत.
मेलच म्हणजे म्हणजे काय उन्हात कशाक ठेवलं?
असं धरून राहुलं तापलो उन्हात.
मालवण हॉटेल फिक्स झालेला.
काय
तू आल्यावर जायचं.
आता येत नव्हतीस तू इथे, आता जो कालवण हॉटेल
ते सकाळी आमचं ठरलेलं होतं तिकडे. काय ह्या काय तुका
आता तुका मस्क्याचा एक पाकिट लागला.
कालवण हॉटेलचं ते आमचं फिक्स झालेलं आहे, तिथे जेवायला आहे.
ते तिकडे येशील कालवण हॉटेलला आता.
आता आम्ही दोघ जण जाऊन जेवणार.
जेव तू, खा तू, आमका दडून घाल्यावर दुखणार पोटात.
काय नाही बांबू बांबू
हे खंय रावलो कसो?
झोपलो, उठत नाही. तर मी किती आता हाके मारले, उठलेलो मी, त्या उठून नेलोय, परत झोपलो.
तू बोललो उठलो. जा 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 पटकन उठव, एका मिनिटात येऊक सांग. झालो माझा टाइम झाला बघ.
अरे ये ये बाय, किती माणूस बबल्या बदली इलो होतो. चल सुरुवात करूया.
नाही ती
टाइम ना एकदम, क्या बात आहे.
काय मग पाणी लावा जावा आधी काय
आधी पाणी लाव म्हणतात ते. आधी केक कापू जाते. जाऊ पटकन उभे राहा तिकडे मागे.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bablya, happy birthday to you.
अरे माका भरतो तुम्हीच भरवते सगळ्यांका.
मी भरवतोय, मी
भरोसा भरोसा बाईनो भरवा.
अरे या बघ चिवळून टाकल्या तिने. काय केलं?
पाणी परत द्या.
अशा प्रकारे बायकोचा राग शांत आलेला आहे.
अजिबात नाही, समजू नको असं.
मी नाही भरवतोय.
बरं बाबा आमचो राग.
आता दुसरा केक कुठे कापायचा आहे?
पाणी भरले ना हो ना.
कणकवलीत. काय रे, आहे ना?
पाणी पाणी परत.
चला पटापट.
माझा काढलं भरवताना, ते भरवताना
काय तुझं काय काढलं? नाही बरं झालं नाही काढलंय.
आपला तेवढा काढशील. माका दी, मी एवढ्या लांबून इलो.
म्हणजे तू एक तर येत नव्हतं.
मोठं रावको दी माका.
हा मोठो रवको,
असं सांग मी तो खातोय.
आम्ही दोघांनी खाऊया.
मग त्याच्यावर वेफर पण आहोत.
संध्याकाळी नको आम्हाला, आताच पाहिजे.
काय मी चाललंय, हे वेफर पण आणलेले आहेत वर.
ती लय ती ठेवणार आणि मग चायवर आपण खाणार. काय नको आमका आताच.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बाबल्याचा बर्थडे अचानकमध्ये भयानक साजरं झालेलो. आता मी चाललोय मुंबईत जाऊ फ्री. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय. नाना पण अचानकमध्ये भयानक इलेले आहेत. नानांका आमंत्रण नव्हता पण
फोन तरी करा, फोन तरी करायचो.
मी सांगलाय, मी फोन करून सांगा होतोय मग.
अचानक गडबड. हे का 100 कॉल लावल्यावर ताईला नाही येतच नव्हता ता. चला मित्रांनो, बाय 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 बाय, पुढच्या भागात.